मंडळी नमस्कार. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट झाला. या बॉम्बस्फोटामध्ये जे संशयित आरोपी सापडलेत आणि ज्यांनी हा बॉम्बस्फोट केला ते सगळेच्या सगळे उच्च शिक्षित आहेत. काँग्रेससारखे तथाकथित पुरोगामी पक्ष आणि त्यांचे पुरोगामी तथाकथित विचारवंत नेहमी दहशतवादाला, दहशतवाद्यांना पाठीशी घालण्यासाठी आणि त्यांना सहानुभूती मिळावी म्हणून एक थेरी मांडतात आणि ती अशी: दयनीय आर्थिक परिस्थिती, शिक्षणाचा अभाव आणि बेरोजगारी यातूनच दहशतवादाचा जन्म होतो. पण मित्रांनो, आत्ता दिल्लीच्या बॉम्बस्फोटामध्ये जे अतिरेकी सापडले आणि ज्यांनी हा बॉम्बस्फोट घडवून आणला त्यांच्याकडे कुठलीही दयनीय आर्थिक परिस्थिती नव्हती. शिक्षणाचा अभाव तर बिलकुल नव्हता, कारण का ते सगळेच्या सगळे डॉक्टर्स होते आणि मोठमोठे पॅकेजेस घेत होते, त्याच्यामुळे बेरोजगारीचा तर प्रश्नच नव्हता. या देशाच्या शिक्षण व्यवस्थेने त्यांना डॉक्टर बनवलं, पण त्यांच्या डोक्यातल्या धार्मिक कट्टरपंथी विचारांनी त्यांना दहशतवादी बनवलं. आता अशा प्रकारच्या दहशतवादाला जग नवीन संज्ञा देते आणि ती अशी की व्हाईट कॉलर टेररिझम. पण मित्रांनो, हे व्हाईट कॉलर टेररिझम आत्ताच अस्तित्वात आलं आहे का याच्या पूर्वीही होतं? अशा अनेक प्रश्नांची उकल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.